गेले काही दिवस महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये तुफान स्वरूपाचा पाऊस बरसला. आता मात्र पाऊस ओसरल्याचं चित्र सध्याच्या घडीला दिसतंय. मात्र बंगालच्या उपसागरामध्ये सर्क्युलेशन, सायक्लॉनिक सर्क्युलेशन तयार झाल्यामुळे गेले काही दिवस महाराष्ट्रात पाऊस पडत होता आणि सायक्लॉनिक सर्क्युलेशनमुळे महाराष्ट्रावर अजूनही पावसाचं सावट आहे का? मुसळधार स्वरूपाचा पाऊस पुन्हा बरसण्याची शक्यता असणार आहे का? पाऊस पुन्हा महाराष्ट्राला झोडपणार का? आणि ह्या कमी दाबाच्या पट्ट्याचा परिणाम सगळ्यात जास्त कोणत्या भागांवर होऊ शकतो आणि याचा अंदाज घेत कुठे कोणता अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे हे सगळं आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weatherreport. तर सर्वात आधी आपण आजची सॅटेलाइट इमेज बघणार आहोत. या इमेजमधून आपण सागरी वाऱ्यांची, चक्रीवादळाची नेमकी काय स्थिती आहे ते आपण समजून घेऊ शकतो. तर ही आजच्या तारखेची सॅटेलाइट इमेज आहे आणि इकडे आपण बघू शकतो बंगालच्या उपसागरामध्ये एक सर सायक्लोनिक सर्क्युलेशन मोठ्या प्रमाणात तयार झालेलं इथे दिसतंय आणि याचा परिणाम म्हणून अनेक राज्यांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. मात्र इकडे आपण महाराष्ट्राच्या दिशेने बघितलं तर महाराष्ट्रावर तितकासा या सायक्लोनिक सर्क्युलेशनचा, या चक्रीवादळाचा तितकासा परिणाम दिसून येत नाहीये. मात्र हे जे साऊथ इंडियाचे जे राज्य आहेत, ज्यामध्ये आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, या राज्यांवर मोठ्या प्रमाणात परिणाम या चक्रीवादळाचा असणार आहे. याचबरोबर इकडे वर सेवन सिस्टर्स ऑफ इंडिया ज्या राज्यांना म्हटलं जातं, ज्यामध्ये मिझोरम असेल, नागालँड असेल, सिक्कीम असेल, अरुणाचल प्रदेश असेल, या प्रदेशांवर, या राज्यांवर मोठ्या प्रमाणात परिणाम या चक्रीवादळाचं होण्याची शक्यता असणार आहे. महाराष्ट्रावर तितकासा परिणाम नसणार आहे. मात्र काही भागांमध्ये महाराष्ट्राच्या विदर्भ असेल किंवा हा जो पश्चिम किनारपट्टीचा भाग आहे, याचबरोबर मध्य महाराष्ट्राचा जो भाग आहे तिथे काही प्रमाणात ढग दाटलेले दिसून येत आहेत. त्यामुळे काही भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. आता स्पेसिफिक या चक्रीवादळाचं, कमी दाबाच्या पट्ट्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रातल्या कोणत्या भागात कोणता अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे हे आपण सविस्तर पुढच्या इमेजेसमधून जाणून घेऊ शकतो. तर हे आजच्या तारखेचा हा मॅप आहे आणि यामध्ये बघू शकतो आपण की पश्चिम किनारपट्टीचा जो भाग आहे इथे काही अंशी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. आज कोणत्याही जिल्ह्याला रेड अलर्ट हवामान खात्याने दिलेला नाहीये. मात्र पुण्याचा जो घाटाचा पट्टा आहे आणि साताराचा जो घाटाचा परिसर आहे इथे मात्र ऑरेंज अलर्ट आज हवामान विभागाने दिलेला आहे. कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस या पट्ट्यामध्ये पडण्याची शक्यता असणार आहे. तर नाशिकचा घाट परिसर, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी हा जो संपूर्ण पट्टा आहे हा येलो झोनमध्ये आहे. कमी कमी ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या पट्ट्यामध्ये पडण्याची शक्यता असणार आहे. तर मुंबई आणि पुण्याला मात्र आज कोणताही अलर्ट हवामान खात्याने दिलेला नाहीये. ह्या पद्धतीने आता तुमच्या इथे पाऊस पडतोय का किंवा आता तुमच्या भागात काय स्थिती आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्या आणि परवाची नक्की काय स्थिती असणार आहे, तर उद्या आणि परवा महाराष्ट्रातून पाऊस ओसरल्याचं चित्र दिसतंय. उद्या आणि परवा कोणत्याही जिल्ह्याला रेड किंवा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला नाहीये. इकडे आपण बघू शकतो रायगड, रत्नागिरी, पुणे आणि साताऱ्याचा घाट परिसर हे येल्लो झोनमध्ये आहे. येल्लो अलर्टवर हे दोन जिल्हे आणि हा घाटाचा परिसर असणार आहे. तर तेवीस तारखेलाही रायगड, रत्नागिरी आणि घाटाच्या पट्ट्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे.
तेवीस तारखेला मात्र विदर्भातल्या काही भागांमध्येही पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. येलो अलर्ट विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता विदर्भातला गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर या पट्ट्यात देण्यात आलेला आहे. त्या तुलनेने बावीस तारखेला मात्र विदर्भात कोणत्याही जिल्ह्याला जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता नसणार आहे. आता चोवीस आणि पंचवीस तारखेची काय स्थिती असेल तर चोवीस आणि पंचवीस तारखेलाही महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये पाऊस असणार आहे, तर अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस नसण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. इकडे आपण बघू शकतो चोवीस तारखेला अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा विदर्भातला हा जो पट पट्टा आहे नागपूर वगळता या पट्ट्यामध्ये येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर रायगड, रत्नागिरी, पुण्याचा घाट परिसर आणि सिंधुदुर्ग असा हा जो कोकणातला पट्टा आहे इथे सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. येलो अलर्ट विदर्भातल्या आणि कोकणातल्या या जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे. तर पंचवीस तारखेला काय स्थिती असेल तर पंचवीस तारखेला पुण्याच्या घाट परिसरामध्ये तुफान पाऊस कोसळण्याची शक्यता असणार आहे. ऑरेंज अलर्ट पुण्याचा घाट परिसर आणि साताऱ्याच्या घाट परिसराला देण्यात आलेला आहे. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापुराचा घाटपट्टा मात्र येलो अलर्टवर आहे. कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस येलो अलर्ट असलेल्या या भागांमध्ये पडू शकतो असा अंदाज हवामान विभागाने या मॅप्सच्या माध्यमातून वर्तविलेला आहे. तर अशा पद्धतीने इथून पुढे काय स्थिती असणार आहे, चक्रीवादळाचं सावट महाराष्ट्रावर नसणार आहे हे आपण या मॅप्सच्या माध्यमातून आणि सॅटेलाइट इमेजेसच्या माध्यमातून जाणून घेतलेलं आहे. तुम्हाला या व्यतिरिक्त weatherreport संदर्भात तुमच्या जिल्ह्यासंदर्भात आणखी काही माहिती जाणून घ्यायची असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.